मंडळी नमस्कार. आता मतदान संपलंय, जवळपास संपलंय महाराष्ट्रातलं, बाकी ठिकाणचं अजून होणार आहे पण महाराष्ट्रातलं मतदान जवळपास संपलंय. शरद पवार जेव्हा जेव्हा असा मतदानाचा एक टप्पा संपतो तेव्हा असं काहीतरी विधान करतात की ज्या विधानावरून महाराष्ट्रात हल्लकल्लोळ माजतो. शरदचंद्र पवार नावाचं व्यक्तिमत्व, शरद या शब्दानंतर चंद्र आहे आणि ते भलतच चंद्रेपणाने काही विधान करत असतात. अर्थात त्यांची राजकीय अंदाज, आडाखे काय काय असतात याची कल्पना आपल्या सगळ्याला येतो. मला वाटतंय आता उद्धव ठाकरेंचं पानिपत करण्यास म्हणजे उद्धव ठाकरेंना राजकारणातून बाजूला करण्यास शरद पवारांनी सुरुवात केली आहे की काय असा प्रश्न मला पडतो. लोकसत्ता या दैनिकाच्या एका कार्यक्रमात दोन दिवस आधी शरदचंद्र पवार बोलत होते. त्यातली काही निवडक वाक्य अशी आहेत ना की ज्या वाक्यावरून शरद पवारांच्या डोक्यात तरी काय आहे असा प्रश्न मला पडतो. म्हणजे शरद पवार म्हणतात एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करायला आमची अडचण नव्हती. क्रमांक एकचं वाक्य. क्रमांक दोनचं वाक्य, त्यांचा आत्ताही आमच्याशी संबंध असतो. क्रमांक तीनचं वाक्य, त्यांच्या पक्षात त्यांच्या नावाची चर्चा झाली होती म्हणे. म्हणजे हे वाक्य माझी नाही तर पवारांची आहेत हे समजण्यासाठी मी तुम्हाला ते बोललेली वाक्य जशास तशी ऐकवतोय, ऐका.
एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्र्यांच्यासाठी त्यांच्या पक्षात अंतर्गत चर्चा असेल, आमच्याकडे नव्हती. शिंदेची जवळीक ही आमची काही तक्रार नव्हती त्यांच्याबद्दल. इनफॅक्ट आत्तासुद्धा ते आम्हा सगळ्यांशी चांगले संबंध ठेवतात, त्यामुळे आमची अजिबात तक्रार नाही. शेजारी उद्धव ठाकरे होते, मी त्यांचा हात धरला असा आणि त्यांचा हात मी वर केला आणि यांचा विचार करावा हे इंडिकेट केलं आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि त्याच्यात त्यांची निवड झाली. ही गोष्ट स्वच्छ आहे की उद्धव ठाकरेंचा स्वतःचा आग्रह नव्हता, पण नंतर हळूहळू लक्षात आलं की त्यांच्यात इंटरनली कधी चर्चा झाली होती आणि त्याच्यात शिंदेचा विचार हा त्यांच्या पुढे होता असं दिसतंय.
ऐकलीत? म्हणजे शरद पवारांना एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यामध्ये कोणतीही अडचण नव्हती. हे कधीचा विषय चाललाय? दोन हजार एकोणीस साली जेव्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं गेलं तेव्हाची.
Sharad Pawar तो किस्सा फार छान पद्धतीनं सांगतात. ते म्हणतात की माझ्या बाजूला उद्धव ठाकरे बसले होते, मी त्यांचा हात वर केला आणि सांगितलं की मुख्यमंत्री करा. मा उद्धव ठाकरे सुद्धा या विषयामध्ये आपली मतं वेगळी व्यक्त करत होती. उद्धव ठाकरे म्हणाले की मी पवारांच्यामुळे मुख्यमंत्री झालो, माझ्या मनामध्ये मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं. पवारांची वाक्य, उद्धव ठाकरेंचं वाक्य आणि त्यातली एक गोम, आणि ती म्हणजे त्यांच्यात अंतर्गत चर्चा झाली होती आणि त्यात एकनाथ शिंदेच्या नावाची चर्चा झाली होती. आता एकनाथ शिंदेच्या नावाची चर्चा झाली असेल आणि शिवसेनेकडून या हे नाव पुढे केलं गेलं नसेल तर मग मात्र विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षाला भारतीय जनता पक्ष सत्तेवर येऊ नये आणि त्याही पेक्षा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ नयेत एवढीच त्यांची इच्छा होती. बाकी काही डोक्यात नव्हतं. काही करायचं आणि फडणवीसना पुन्हा मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही एवढं त्यांच्या डोक्यात होतं. ते आपलं मुख्यमंत्रीपद न घेता शिवसेनेला द्यायला तयार होते. शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना कसंही करून आपला मुख्यमंत्री करायचा होता, म्हणजे शिवसेनेचा करायचा होता. ते म्हणतात ना की मी बाळासाहेबांना शब्द दिला होता, शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा आहे, शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा आहे, आणि बसले स्वतःहून पोरालाही मंत्री करून टाकलं. शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायचं आहे हे महाविकास आघाडीमध्ये नक्की होतं. मग शिवसेनेमध्ये अंतर्गत चर्चा झाली होती की मुख्यमंत्रीपद द्यायचं आहे तर ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंना, त्यांचं नाव आलं होतं. मग अचानक शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचं नाव पुढे करून शिवसेनेमध्ये अंतर्गत दुफळी होईल याची चर्चा केली, त्याची व्यवस्था बघितली आणि जेव्हा अशी व्यवस्था बघितली जाते तेव्हा ते शिवसेनेचं शिरकाण करण्यासाठीच असतं हे नक्की आहे. म्हणजे शरद पवारांनी पाच वर्षानंतर हे गुपित उघडं करत उद्धव ठाकरेंची नामुष्की घडवून आणण्याचंच काम केलं आहे. कारण उद्धव ठाकरेंच्या एक एक बाबी आता पवार उघड्या करत आलेले आहेत. याच्या आधी पवारांनी असं विधान केलंय. काय म्हणाले पवार? छोटी छोटी पक्ष आता काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता आहे, त्यात शिवसेना सुद्धा आमच्याच विचाराची आहे. म्हणजे शिवसेना आता काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या तयारीत आहे हे देखील पवारांनी बोलून टाकलं. बाळासाहेब म्हणाले होते माझ्या पक्षाची काँग्रेस झाली तर मी माझं दुकान बंद करीन. बाळासाहेबांच्या म्हणजे त्यांच्या ओरिजिनल पित्यानंतर त्यांचे राजकीय पिता शरद पवार झाले उद्धव ठाकरेंचे, आणि त्यांनी सांगितलं की यांना काँग्रेसमध्ये विलीन करून टाकू. कुठे कुठे शिल्लक ठेवलंय का बघा.
जिथे कुठे उद्धव ठाकरेंची उतरवता येईल तिथे तिथे शरद पवारांनी उतरवलेली आहे. सत्ता गेल्यापासून शरद पवार सातत्याने हेच प्रयत्न करत आले, तुमच्या लक्षात येईल, सातत्याने हेच प्रयत्न करत आले, जिथे कुठे शक्य आहे तिथे तिथे उतरवलेलं आहे. म्हणजे विलिनीकरणाचा प्रस्ताव दिला, विलिनीकरणाच्या गोष्टी केल्या, म्हणजे मतदानाच्या नंतर मी तुम्हाला सांगतोय मुद्दाम हे, त्याचा परिणाम झाला, उगाच काहीतरी गडबड झाली असं वाटू नये म्हणून. म्हणजे पहिल्यांदा एकनाथ शिंदेना करायला आमची अडचण नव्हती, उद्धव ठाकरेच झाले पाहिजेत अशी आमची काही इच्छा नव्हती, हे पवारांनी केलं. म्हणजे उद्धव ठाकरेंना करा करा म्हणले मी झालो अशी स्थिती. एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याला शरद पवारांना अडचण नव्हती. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेसोबत आमचे आताही उत्तम संबंध आहेत, सांगून टाकलं उद्धव ठाकरेला, बाबा असं नाही काही की आमचे त्यांच्यासोबतही संबंध आहेत, और एक शिकार हमारे हाथ में है, हम उसके ऊपर भी डोरे डाल रहे हैं, हेही शरद पवारांनी सांगून टाकलं. आणि तो जगदविख्यात व्हिडिओ तर तुम्हाला कल्पनाच आहे, आहे ना, बघून घ्या.
आम्ही बाजूला जरा थोडा प्रयत्न.
तू बाहेर बस, हा कळलं, तू बाहेर बस, आम्ही जरा बोलतोय, हा आपल्या परिचित आहे. म्हणजे तिथेही पुन्हा उद्धव ठाकरेंना बाहेर बसायला लावलं, हेही आपलं पुन्हा म्हणाले नाही नाही मी बसतो. बर, याच्यानंतर अजून एक व्हिडिओ पुन्हा व्हायरल केला गेला, टीव्ही नाईन वर दाखवला गेलेला, तो फोन आलाय पुन्हा बोलतो म्हणलेला, जरा तोही बघून घ्या.
हॅलो, नमस्कार. मी एक अर्ध्या तासाने फोन करतो, माझ्याकडे प्रेस कॉन्फरन्स आहे. त्यांना मला फोन देऊ नका आता. आता तुम्ही इथं असताना त्यांचा फोन आला होता, मी नंतर बोलतो.
बघितला, प्रत्येक ठिकाणी शरद पवारांनी हे उद्योग केलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी जिथे कुठे शक्य आहे तिथे तिथे अडचणीत आणण्याचे काम केलेले आहे, उघडं पाडण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर म्हणजे त्याच्याही आधी शरद पवारांनी आपल्या लोक माझे सांगाती पुस्तकामध्ये उद्धव ठाकरेंचा केलेला उल्लेख तर सर्वश्रुत आहे, सर्वश्रुत आहे. काय केला होता, ते किद्दा गेले मंत्रालयात, काय काय झालं, हे सगळं आपल्याला चांगलं ठाऊक आहे. अशी स्थिती येते आणि उद्धव ठाकरे कसे नामोहरम होतील हे बघितलं जातं. एक रिसेंटचा ताजा ताजा कली खिली है हा व्हिडिओ मी तुम्हाला आता अजून एकदा दाखवतो. मोठा गमतीशीर व्हिडिओ आहे. अं, ती काहीतरी निर्धार का काहीतरी संकल्प सभा चालू आहे आणि त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे भाषण करत असताना अरविंद केजरीवालांची एंट्री होते आणि उद्धव ठाकरे या अरविंद भाई असं म्हणून बोलवतात आणि पुढे काय घडतं बघा.
अरविंद जी आइए.
हा व्हिडिओ बघितलाय, आता मी तुम्हाला बोलत बोलत काही गोष्टी दाखवतोय. आता बघा, अरविंद केजरीवालांची एंट्री झाली आहे, उद्धव ठाकरे त्यांचा हात धरून पुढे गेलेत. मग उद्धव ठाकरे, आता तो जरा नीट रिव्हर्स करून दाखवतोय, उद्धव ठाकरे कोणाला तरी मागून बोलवतायत पण कुणी उठलंच नाही. अरे कुणीतरी उठा रे, कुणीतरी उठा रे ते म्हणतायत, पण कोणी उठत नाही. ते कोणीतरी कोण आहे? तर ते कोणीतरी मागं बसलेले शरद पवार आहेत, जे उठायलाच तयार नाहीयेत, उठा आणि उठा म्हटलं तरीही. आणि मग शेवटी एकट्या केजरीवालांचा हात पकडून उद्धव ठाकरे संवाद साधतात, अभिवादन करतात आणि विषय संपतो. उद्धव ठाकरेंना सामोरं जाऊन लोकांना जाग करण्याची इच्छा सुद्धा पवारांची नव्हती. पवार सातत्याने उद्धव ठाकरेंचं नुकसान करतायत हे आपल्या लक्षात येईल. आता पवारांचा पुढचा डाव उद्धव ठाकरेचा आहे का, हा प्रश्न माझ्या मनात पडलाय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.